समोरची व्यक्ती तुमच्यावर मनापासून प्रेम करत असेल तर दिसतील तुम्हाला हे संकेत. प्रेमाला नाव, रूप, शब्द लागत नाहीत. हा मनाचा मनातून होणारा प्रवास असतो. प्रत्येकाचं प्रेम वेगळं असतं, पण भावना मात्र सगळ्यांची सारखीच असते. प्रेमात आनंद, वेदना, काळजी सगळं येतं, तरीही ते हवंहवंसं वाटतं. प्रेम म्हणजे केवळ शब्द नाहीत, तर रोजच्या वागण्यातून दिसणारी नाजूक भावना आहे. अनेक पुरुष "मी प्रेम करतो" असं सरळ बोलत नाहीत, पण त्यांचं वागणं, त्यांची काळजी, त्यांची कृती खूप काही सांगून जाते. पुरुषांचं मानसशास्त्र थोडं वेगळं असतं. ते भावना शब्दांतून कमी, कृतीतून जास्त दाखवतात. चला तर पाहूयात, जेव्हा एखादा पुरुष तुमच्यावर मनापासून प्रेम करतो तेव्हा तो तुम्हाला कोणते संकेत देतो. तो तुमच्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवतो. सारखं "माझं तुझ्यावर प्रेम आहेच" असं बोलत राहील म्हणजे खूप प्रेम आहे असा अर्थ होत नाही. खरं तर त्याचं प्रेम शब्दांपेक्षा त्याच्या लक्ष देण्यातून दिसून येते. तुम्हाला सकाळी शांत राहायला आवडतं की बोलायला, हे त्याला बरोबर माहिती असतं. तुम्ही कुठल्या गोष्टींवर पटकन दुखावता, कुठे दुर्लक्ष केलं तरी चालतं, हे तो हळूहळू समजून घेतो. तुम्ही एखादी गोष्ट सहज बोलून जाता, "मला हे आवडत नाही, मला याची भीती वाटते." पण त्याच्यासाठी ते साधं वाक्य नसतं. म्हणून पुढच्या वेळी तो ती गोष्ट जाणीवपूर्वक टाळतो, कारण त्याला तुम्हाला दुखवायचं नसतं. हेच त्याचं प्रेम असतं. तुम्ही थकलेले असता तेव्हा तो जास्त प्रश्न विचारत नाही. फक्त शांतपणे जवळ बसतो. तुमचं हसणं कमी झालंय हे त्याच्या लक्षात येतं आणि कारण माहीत नसतानाही तो काळजी घेतो. खरं प्रेम करणारा पुरुष उगाच मोठमोठी वचने देत नाही, पण तुमच्या सवयी, तुमच्या भावना, तुमची प्रगती या सगळ्यांना तो मनापासून जपतो. आणि म्हणूनच तो तुमच्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवतो, कारण त्याच्यासाठी तुम्ही फक्त एक व्यक्ती नसता, तर त्याचं आपलं माणूस असता. तुमचा आवडता चहा, आवडता रंग, आवडतं गाणं त्याला बरोबर माहिती असतं. तुमच्या बोलण्याला तो महत्त्व देतो. तुमच्या भावना त्याच्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात. तुम्ही त्याच्या मनात जागा बनवलेली असते, म्हणून छोट्या गोष्टी त्याला मोठ्या वाटतात. हे खऱ्या प्रेमाचं पहिलं लक्षण आहे. तो तुमच्यासाठी वेळ काढतो. तो कितीही व्यस्त असला तरी तुमच्यासाठी वेळ काढतोच. काम, मित्र, मोबाईल या सगळ्यांतून तो वेळ काढतो. वेळ नाही हे कारण तो कधीच देत नाही. तुमच्याशी बोलणं त्याला हवंहवंसं वाटतं. तुमच्यासोबत असताना तो घाई करत नाही. तो फोनवर असताना तुमच्याकडे पूर्ण लक्ष देतो. तुमच्यासोबत असणं त्याला समाधान देतं. वेळ देणं म्हणजे त्याच्यासाठी तुम्ही प्राधान्य आहात, फक्त रिकामा असताना म्हणून नाही.
तर तुम्हाला खास व्यक्ती म्हणून तो वेळ देतो. तो तुम्हाला टाळत नाही. तुमच्यासोबत वेळ घालवायला तो उत्सुक असतो. हे आकर्षणापेक्षा नक्कीच काहीतरी वेगळं असतं. कारण आकर्षणात वेळ फक्त सोयीस्कर, जमेल तसा काढला जातो. पण खऱ्या प्रेमात वेळ देणे गरजेचे असते. हा फार महत्त्वाचा संकेत आहे. तुमच्या नाही चा तो आदराने स्वीकार करतो. तुम्ही एखाद्या गोष्टीला नाही म्हणालात तर तो चिडत नाही. तो तुम्हाला कोणत्याही गोष्टीची जबरदस्ती करत नाही. तो तुम्हाला नाही म्हणालात म्हणून गिल्टमध्ये टाकत नाही. तुमच्या लिमिट्सची तो आदर करतो. तुमचं मत त्याच्या अपेक्षेपेक्षा वेगळं असलं तरीही तो त्याचा स्वीकार करतो. हम करे सो कायदा हा नियम त्याच्या ठिकाणी नसतो. त्याच्या सोयीनुसार तो तुम्हाला बदलायला भाग पाडत नाही. तुमच्या निर्णयाला तो महत्त्व देतो. हे खरं प्रेमाचं लक्षण आहे. कारण खऱ्या प्रेमात आदर असतो. फक्त दुसऱ्याचं ऐकणं म्हणजे प्रेम नव्हे. त्याच्या असण्याने तुम्हाला सुरक्षित वाटू लागतं. असा पुरुष भावनिकदृष्ट्या मॅच्युअर असतो आणि तो तुमच्या मनापासून प्रेम करत असतो. तो तुमच्यासाठी लहान मोठ्या गोष्टींचा त्याग करायला तयार असतो. प्रेमात असताना तो एखाद्या गोष्टीला माझी सवय आहे असं म्हणत बसत नाही, तर तुमचं मन काय म्हणतं याला महत्त्व देतो. एखाद्या मुलीला जोडीदाराचं सिगरेट, दारू पिणं आवडत नसेल तर तो हट्टाने ती सवय धरून ठेवत नाही. कारण त्याला तुमचं समाधान, तुमचं प्रेम जास्त महत्त्वाचं वाटतं. तो हे सगळं कोणाच्या दबावामुळे नाही, तर स्वतःहून प्रेमासाठी करतो. सुरुवातीला कठीण जातं, पण मन तयार होत नाही. पण प्रेमात तो स्वतःला बदलायला तयार होतो. तिला त्रास होतो ही एकच भावना त्याच्यासाठी पुरेशी असते. तो हे काही दाखवण्यासाठी करत नाही. तिच्यावरचं प्रेम हे त्याला करायला भाग पाडतं. खरं प्रेम माणसाला चांगल्या दिशेने पाऊल उचलायला लावतं. अशा सवयी सोडणं त्याच्यासाठीही चांगलंच असतं. आरोग्यासाठी, आयुष्यासाठी आणि नात्यासाठीही. हे खऱ्या प्रेमाचं सुंदर लक्षण आहे. कारण खऱ्या प्रेमात चढाओढ नाही, तर त्याग असतो. तो तुमच्या सोयीला, सुरक्षिततेला प्राधान्य देतो. प्रेमात असलेला माणूस मी म्हणून राहतच नाही, तर आपण असा विचार करू लागतो. तुम्ही सुरक्षित आहात की नाही, तुमचं मन शांत आहे की नाही याची त्याला जास्त काळजी असते. तुम्हाला उशीर होणार असेल तर तो काळजीने फोन करतो, संशयाने नाही. तुम्ही थकलेले असाल तर तो तुमच्या सोयीचा विचार करतो. प्रेमात माणूस दुसऱ्याच्या जागी स्वतःला ठेवून पाहायला शिकतो. मला हे चालेल पेक्षा तिला हे चालेल का, असा प्रश्न त्याच्या मनात येतो. तुम्ही अस्वस्थ झाला, घाबरला किंवा गोंधळला तर तो ताबडतोब तुमच्या मनातली ही खळबळ ओळखतो. कारण तुमचं दुखणं त्याच्यासाठी त्याचं दुखणं झालेलं असतं.
तो काही नियम, बंधनं स्वतःला आणि तुम्हालाही घालून देतो, ते तुम्हाला त्रास होऊ नये म्हणून. तो तुमच्या स्वातंत्र्याचा आदर करतो आणि तरीही तुमच्या सुरक्षिततेसाठी सतत सजग राहतो. प्रेमात असलेला माणूस तुमच्या सोयीला आणि सुरक्षिततेला सर्वात जास्त प्राधान्य देतो. त्याच्या वागण्यात एकसारखेपण असते. तो रंग बदलणारा सरडा कधीच नसतो. प्रेमात असलेला माणूस बनावटी, खोटी वागणूक दाखवत नाही, कारण त्याला तुमच्यापासून काही लपवायचं नसतं. तो जसा आहे तसाच तुमच्यासमोर राहतो. वेगळा मुखवटा लावून बोलत नाही. आज गोड बोलणं आणि उद्या दुर्लक्ष करणं असं दुटप्पी वा वागणं त्याच्यात नसतं. प्रेम माणसाला स्थिर बनवतं, अस्थिर नाही. म्हणून त्याच्या बोलण्यात, वागण्यात आणि निर्णयात सातत्य दिसतं. त्याच्या शब्दात आणि कृतीत फरक नसतो. तो तुमच्यासमोर आणि इतरांसमोर वेगळा होत नाही, कारण त्याचं प्रेम अभिनय नसतं, ते आतून आलेलं असतं. तो तुम्हाला संभ्रमात ठेवत नाही, तो स्पष्ट असतो. त्याचं वागणं प्रेडिक्टेबल असतं. तो इमोशनली स्टेबल असतो. तुम्ही असाल किंवा नसाल, तरीही तो तुमच्याबद्दलचा आदर सोडत नाही. राग आला तरी मर्यादा ओलांडत नाही. मतभेद झाले तरी नातं तोडायची भाषा करत नाही. खरं प्रेम माणसाला जबाबदार बनवतं. प्रेमात असलेला माणूस रंग बदलणारा नसतो, तर कायम तुमच्यावर विश्वास ठेवायला लावणारा असतो. तो तुमचं म्हणणं शांतपणे ऐकून घेतो. प्रेमात असलेला माणूस तुमच्या शब्दांपेक्षा तुमच्या भावनांना जास्त महत्त्व देतो. तुम्ही काय बोलताय यापेक्षा ते काय बोलताय हे समजून घ्यायची त्याची तयारी असते. म्हणून तो तुम्हाला मध्येच अडवत नाही, लगेच उत्तर देत नाही किंवा बचावाची भूमिकाही घेत नाही. प्रेमात माणूस समजून घेण्याचा प्रयत्न करतो, जिंकण्याचा, चढाओढ करण्याचा किंवा वाद घालण्याचा नाही. तुम्ही रागात असलात तरी त्याला माहीत असतं की त्यामागे काहीतरी दुखणं आहे. म्हणून तो त्यावेळी आवाज मोठा करत नाही. म्हणून तो त्यावेळी आवाज मोठा करत नाही, उलट शांत राहतो. तुमचं बोलणं पूर्ण होऊ देतो. तुला असं का वाटतं हे विचारतो. तो तुम्हाला थांबवत नाही. तो मध्येच जजमेंट देत नाही, कारण त्याच्यासाठी तुमचं मन मोकळं होणं महत्त्वाचं असतं. तो ऐकतो, कारण त्याला नातं टिकवायचं असतं. त्याला वाद नको असतो, संवाद हवा असतो. तुमचं मत वेगळं असलं तरी तो त्याचा आदर करतो. तुम्ही चुकीचे आहात हे सिद्ध करण्यापेक्षा तुम्ही दुखावले गेलेत हे समजून घेणं त्याच्यासाठी जास्त महत्त्वाचं असतं. शांतपणे ऐकणे म्हणजे कमजोरी नाही, ती प्रेमातून आलेली समजूतदारी असते. म्हणूनच प्रेमात असलेला माणूस तुमचं म्हणणं शांतपणे ऐकून घेतो आणि तुमचं मन कसं मोकळं होईल यासाठी प्रयत्न करतो.
तो तुमचा सन्मान करतो, कारण प्रेमात असलेला माणूस तुम्हाला आपली वैयक्तिक मालमत्ता समजत नाही, तर एक स्वतंत्र माणूस मानतो. तुमचं मत, तुमचे निर्णय, तुमची लिमिट्स यांचा तो सन्मान करतो. तुम्ही त्याच्याशी सहमत नसाल तरी तो तुमचं बोलणं संपूर्ण संपूर्ण ऐकून घेतो. प्रेम माणसाला नम्र बनवतं, अहंकारी नाही. तो तुमच्यासमोर अधिकार गाजवत नाही, तुम्हाला दुखावणाऱ्या शब्दांचा वापर करत नाही. रागात असतानाही तो मर्यादा ओलांडत नाही. तो तुमच्याबद्दल इतरांसमोरही आदराने बोलतो. तुमची चेष्टा, अपमान किंवा कमीपणा दाखवत नाही. कारण तुमचा सन्मान म्हणजेच त्याच्या प्रेमाचा पाया असतो. तुम्ही कसे वागायचे, काय करायचं हे तो ठरवत नाही. तुमच्या स्वातंत्र्याला तो भीती दाखवत नाही. उलट तुम्ही प्रगती करावी, पुढे जावं अशीच त्याची इच्छा असते. प्रेमात असलेला माणूस तुमच्या चुका दाखवतो, पण तुम्हाला कमी लेखून नाही. समजून घेऊन तो टीका करत नाही, तर मार्गदर्शन करतो. जिथे प्रेम असतं तिथे दबाव नसतो, अपमान नसतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खरा सन्मान असतो. तो तुमच्या सुखदुःखात कायम सोबत असतो. प्रेमात असलेला माणूस नातं सोयीपुरतं ठेवत नाही, तर ते मनापासून स्वीकारतो. तुमचं आयुष्य फक्त आनंदाच्या क्षणापुरतं मर्यादित नाही हे त्याला माहीत असतं. म्हणून आनंदात जितका तो तुमच्यासोबत असतो, तितकाच तो अडचणीतही ठाम उभा राहतो. सुखात सगळेच सोबत येतात, पण दुःखात कोण थांबतं हे महत्त्वाचं असतं. सुख के सब साथी, दुःख में न कोई, हे तर आपण ऐकलंच आहे. पण असं असतानाही तुमच्यावर प्रेम करणारी व्यक्ती तुम्ही हरलात तरी तुम्हाला कमी लेखत नाही. उलट तो तुमच्यात नव्याने ताकद निर्माण करतो. तुम्ही कोसळलात की तो उठ असं म्हण फक्त ओरडत नाही, तर आधी तुमच्यासाठी हात पुढे करतो. तुम्ही रडत असाल तर तो सल्ले देत बसत नाही, तर शांतपणे ऐकतो आणि कायम सोबत राहतो. कारण तुमचं दुःख त्याच्यासाठी परकं राहत नाही. तुमचा त्रास आता त्याचाही त्रास झालेला असतो. प्रेमात माणूस दुसऱ्याच्या भावना, वेदना स्वतःच्या मानू लागतो. त्याच्या भविष्यातील आयुष्यात तो तुम्हाला त्याच्यासोबत पाहत असतो. प्रेमात असलेला माणूस नातं फक्त आजपुरतं मर्यादित ठेवत नाही, तो उद्याचाही विचार करतो. तुम्ही फक्त सध्याची सोबत नाही, तर त्याच्या आयुष्याचा भाग आहात असं तो मनापासून मानतो. म्हणून त्याच्या प्रत्येक प्लॅनमध्ये, स्वप्नात आणि निर्णयात तुमचं स्थान महत्त्वाचं असतं. तो माझं आयुष्य असं कमी आणि आपलं आयुष्य असं जास्त बोलू लागतो. तुमच्या आवडीनिवडी, तुमची स्वप्न यांचा तो आदर करतो. भविष्यात काय करायचं, कुठे राहायचं, कसं राहायचं, कसं जगायचं या सगळ्यात तो तुम्हाला तुम्हालाच सोबत पाहतो. प्रेमात माणूस पळ काढत नाही, जबाबदारी स्वीकारतो. म्हणून तो फक्त आजचा आनंद नाही, तर उद्याची स्थिरताही शोधतो. तुमच्यासोबत भविष्याचा विचार करणं म्हणजे तो तुमच्यावर किती विश्वास ठेवतो याचं लक्षण असतं. तो परिपूर्ण आयुष्याचं स्वप्न पाहत नाही, तर अडचणींसकट तुमच्यासोबत चालायची तयारी दाखवतो. त्याला स्वतःच्या मर्यादा माहीत असतात, म्हणून तुमच्या क कमतरता त्याला घाबरवत नाहीत. तुम्ही सोबत असाल तर भविष्य कठीण असलं तरी चालेल, असा विश्वास त्याच्या मनात तयार होतो. तो तुमचं आयुष्य वेगळं आणि स्वतःचं वेगळं असं पाहतच नाही. प्रेमात असलेला माणूस तुम्हाला आपल्या भविष्यात, आपल्या आयुष्यात कायम स्वतःच्या सोबत पाहतो. मित्रांनो, खरं प्रेम म्हणजे फक्त शब्दांचा खेळ, गिफ्ट देणं, एकमेकांना फोन करणं, फिरायला जाणं एवढंच नसतं. जेव्हा माणूस प्रेमात असतो तेव्हा तो लहान मोठ्या गोष्टींचा त्याग करण्यास तयार असतो, कारण त्याला तुमचं समाधान आणि आनंद महत्त्वाचा असतो. तो तुमच्या सोयी, सुरक्षिततेला प्राधान्य देतो आणि तुमच्या मनाला त्रास न होऊ देण्याचा प्रयत्न करतो. प्रेमात असलेला माणूस तुमच्या छोट्या सवयी, आवडीनिवडी आणि भावनांवर लक्ष ठेवतो. फक्त शब्द नाही, तर कृतीतूनही त्याचं प्रेम दिसतं. तुम्ही सुखात असाल किंवा दुःखात, तो कायम तुमच्यासोबत उभा राहतो, तुमचा आधार बनतो. तो तुमचा सन्मान करतो, तुमच्या मतांचा आदर ठेवतो. खरं प्रेम म्हणजे गाजावाजा करत नाही, ते शब्दांपेक्षा भावना आणि कृतीतून जाणवतं. अशा प्रेमामुळे नातं सुरक्षित, मजबूत आणि सुसह्य बनतं आणि दोघांनाही आयुष्यात शांती, आधार आणि आनंद मिळतो. खरं प्रेम तुटत नाही, ते बदलत नाही, ते फक्त आपल्याला जपायला शिकवतं. जर तुम्हाला हे संकेत ओळखता आले, तुम्हाला तुमचं खरंच खरं प्रेम मिळालं म्हणून समजा. खऱ्या खऱ्या प्रेमाच्या मागे भावनांची, समर्पणाची आणि आधाराची शक्ती असते. हे लक्षात आलं की तुम्हाला तुमचं खरं प्रेम ओळखता येणं आणि नातं टिकवणं सोपं होतं. मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा, आकांक्षा पूर्ण होवोत. तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील तर लाईक करायला विसरू नका.